नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, रक्त हा आपल्या शरीरातला एक अतिशय महत्त्वाचा असा एक धातू आहे आणि हे रक्त शुद्ध असणं, स्वच्छ असणं फार गरजेचं असतं. त्यामुळेच आपलं आरोग्य हे चांगलं राहू शकतं. काही वेळा काही कंडिशन्समुळे आपल्या शरीरातलं रक्त बिघडतं, रक्त अशुद्ध होतं आणि त्यामुळे आपल्याला बरेचसे वेगवेगळे आजार होतात. काही वेळा अशी लक्षणं, काही आजार आपल्याला होत असतात, त्याची आपण ट्रीटमेंटसुद्धा घेत असतो, पण मनासारखा आराम आपल्याला मिळत नसतो. आपल्याला जो काही त्रास आहे तो समूळ बरा होत नसतो. तर त्यामागे काही वेळा कधी ना कधी आपल्या शरीरातलं बिघडलेलं रक्त, दूषित रक्त हे सुद्धा कारण असू शकतं. आणि हे रक्त शुद्धीकरणाची ट्रीटमेंट जर आपण केली तर अनेक वेळा हे आजार जे आहेत, त्रास जे आहेत ते बरे होताना सुद्धा दिसतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रक्ताबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आपल्या शरीरामध्ये रक्त हे का बिघडू शकतं त्याची काही कारणं मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे. तसंच एक दहा लक्षणं अशी सांगणार आहे की ती सांगतात की तुमच्या शरीरामध्ये रक्त जे आहे ते कदाचित बिघडलेलं असू शकतं. तर ही अशी दहा लक्षणं कोणती आहेत, तुम्ही स्वतःच तुमच्या शरीरामध्ये ही लक्षणं निर्माण होत आहेत का ते चेक करून बघू शकता आणि त्याप्रमाणे समजून घेऊ शकता की आपल्या शरीरामध्ये रक्त हे थोडंसं बिघडतंय, दूषित झालं आहे. आणि तसंच आयुर्वेदामध्ये रक्त शुद्धीकरण कशा पद्धतीने केलं जातं, रक्त शुद्ध करण्यासाठी एक काढासुद्धा तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सजेस्ट करणार आहे. अनेक आयुर्वेदिक वैद्य आपल्या प्रॅक्टिसमध्ये तो काढा भरपूर वापरतात, तर त्याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. रक्ताबद्दलची अतिशय महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आता बघा मित्रांनो, आयुर्वेदामध्ये रक्त हा धातू म्हणून सांगितलेला आहे. आपल्या शरीरात सात धातू आयुर्वेदामध्ये सांगितलेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. त्यातला रक्त हा एक दुसरा नंबरचा धातू आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे आणि त्याचं काम काय सांगितलं आहे की जीवनकर्म म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्या शरीरामधले जे काही भावपदार्थ आहेत, आपल्या शरीरातले जे काही अवयव आहेत, त्या सगळ्या अवयवांना जीवन प्रोव्हाइड करणं, आपल्या शरीरातल्या सगळ्या अवयवांना शक्ती देणं. जीवनकर्म म्हणजे काय, एक प्रकारे त्यांना ऊर्जा देणं. तर जे काही आपल्या शरीरातले अवयव आहेत ते वेगवेगळी कामं करतायत, तर ती कामं करण्यासाठी त्यांना काही ना काही इंधन लागत असतं, ऊर्जा लागत असते. तर ही सगळी ऊर्जा रक्ताच्या मार्फत आपल्या प्रत्येक पेशी पेशींपर्यंत मित्रांनो पोचत असते. त्याच्यामुळे आयुर्वेदामध्ये रक्ताचं जीवनकर्म हे अतिशय एक महत्त्वाचं कर्म असं सांगितलेलं आहे. आता आपलं रक्त हे का खराब होऊ शकतं त्याची एक महत्त्वाची अशी पाच कारणं मी तुम्हाला सांगून देतो. त्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अति मद्यपान करणं.
काही लोकं बघा ड्रिंक्स, दारू भरपूर पितात आणि त्यामुळे अशा व्यक्तींच्या शरीरामधलं रक्त जे आहे ते खराब व्हायला लागतं. रक्त गरम होतं, उष्ण होतं, रक्त दूषित होतं. त्याचमुळे तुम्ही बघाल की दारू पिल्यानंतर, अधिक दारू जेव्हा माणूस पितात त्यावेळी त्यांचं लिव्हर खराब होतं. लिव्हर हे रक्ताचं महत्त्वाचं स्थान आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. मद्य काय असतं, दारू जी असते ती उष्ण असते, तीक्ष्ण असते, अम्लरसात्मक, आंबट चवीची असते असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे आणि ही रक्त दूषित करते. त्यामुळे जर बरेच दिवस जर तुम्ही दारूचं सेवन करत असाल तर डेफिनेटली तुमच्या शरीरामधलं रक्त जे आहे ते दूषित होणार आहे. त्यानंतर दुसरं कारण जे आहे ते म्हणजे अधिक खारट, अधिक आंबट आणि अधिक तिखट पदार्थांचं सेवन वारंवार होणं. काही पदार्थ आहेत बघा की जे भरपूर खारट असतात, जसं की फरसाण आहे, वेफर्स आहेत, असे ज्याच्यामध्ये मीठ जास्त प्रमाणामध्ये आहेत, पॅकेटमधले जे काही फूड असतं ते, तर असे पदार्थ जर तुमच्या खाण्यामध्ये रेग्युलर बेसिसवर येत असतील तर रक्त तुमचं दूषित होऊ शकतं. अधिक आंबट पदार्थ सेवन होणं, दही आहे, टॅमॅटो आहे, चिंचा आहेत, आमचूर आहे, असे आंबट पदार्थ जे चवीला आंबट आहेत, असे पदार्थ जर तुमच्या खाण्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये वारंवार जर येत असतील तर रक्त तुमचं शरीरातलं दूषित होऊ शकतं. तसंच अधिक तिखट पदार्थ, झणझणीत पदार्थ, बरोबर, तर असे पदार्थसुद्धा जे जास्त तिखट आहेत, झणझणीत आहेत, गरम मसाला जास्त टाकलेला आहे, मिरची आहे, लसूण आहे, हे पदार्थसुद्धा मित्रांनो जर तुम्ही ओव्हर the period अधिक प्रमाणामध्ये सतत सेवन करत असाल तर कदाचित तुमच्या शरीरामधलं रक्त जे आहे ते दूषित होऊ शकतं. त्यानंतर तिसरं जे कारण आहे ते रक्त दूषित होण्याचं होऊ शकतं ते म्हणजे उडीद डाळीचे पदार्थ आणि कुळीथ डाळीचे पदार्थ. उडीद म्हणजे आपण बघा, अ, अ, इडली खातो किंवा पोळ्या वगैरे उडदाच्या बनवून खाल्ल्या जातात. हे पदार्थ जर तुम्ही रोज सेवन करता आहात आणि बरेच दिवस सेवन करतात तर कदाचित ते रक्त दूषित तुमच्या शरीरामध्ये करू शकतं, कारण उडीद आयुर्वेद शास्त्रानुसार उष्ण सांगितलेले आहेत आणि कफ, पित्त आणि रक्त दूषित करणारे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. तसंच कुळीथ, कुळीथ म्हणजे हुलगे, कुळीथ हे कफ आणि वात कमी करणारे आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत, पण त्याच ठिकाणी ते पित्त वाढवणारे आणि रक्त दूषित करणारे सुद्धा सांगितले आहेत. त्यामुळे हे दोन डाळी जे आहेत त्या जर तुम्ही अधिक प्रमाणामध्ये सेवन करत असाल तर रक्त तुमच्या शरीरामधलं दूषित होऊ शकतं. चौथं कारण आहे ते म्हणजे अत्याधिक प्रमाणामध्ये नॉनव्हेज आहे, मांस जे आहे त्यांचं सेवन करणं. अधिक प्रमाणामध्ये तुम्ही मासे खात आहात, अ, मटण खात आहात, अंडी खात आहात, तर अधिक प्रमाणामध्ये जर तुमचं खाणं होत असेल तर कुठे ना कुठे ह्या गोष्टीसुद्धा तुमच्या शरीरामध्ये रक्त दूषित करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. यानंतर पाचवं आणि महत्त्वाचं एक पदार्थ जो सगळ्यांचा, आपल्यापैकी अनेक जणांचा हा लाडका असू शकतो, तो म्हणजे दही.
जर मित्रांनो तुम्ही रोज दही खात असाल, रोज दहीचं सेवन तुम्ही करत असाल तर हळूहळू तुमच्या शरीरामधलं रक्त जे आहे ते दूषित होऊ शकतं. तुम्ही कधीतरी खात आहात, काही प्रॉब्लेम नाही. आता मी हे पदार्थ जे सांगितले तुम्हाला त्याचं शीलन, त्याचं सेवन अधिक प्रमाणामध्ये होणं आणि वारंवार होणं हे रक्त दूषित होण्याचं कारण आहे. हे मला तुम्हाला इथे व्यवस्थित सांगायचं आहे. तुम्ही खाता आहात, काहीतरी खाता आहात किंवा आठवड्यातून एकदा दोनदा अशा पद्धतीने त्याचं सेवन होतं आहे तर त्याने तुमच्या शरीरातलं रक्त दूषित होणार नाही आहे. पण हेच पदार्थ अधिक प्रमाणामध्ये खाण्यात येत आहेत. समजा एखादा व्यक्ती आहे तो दोन दोन वाटी रोज दही सेवन करतो आहे किंवा एखादा व्यक्ती रोज मांस सेवन करतोय, दुपारी पण मांस खातोय, रात्री पण मांस खातोय, ते सुद्धा तिखट बनवून त्याच्या खाण्यामध्ये येत आहे, सोबत तो मद्यपानसुद्धा करतोय. तर अशा पद्धतीने अधिक प्रमाणामध्ये वारंवार जेव्हा अशा पदार्थांचं सेवन तुमच्याकडून केलं जाईल त्याचवेळी तुमच्या शरीरामधलं रक्त जे आहे ते दूषित होऊ शकणार आहे. आता मित्रांनो, तुमच्या शरीरामधलं रक्त दूषित झालेलं आहे हे सांगणारी दहा लक्षणं आपण कोणती आहेत ते बघूया. त्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे वेगवेगळे त्वचा विकार होणं. अनेक जणांना बघा विविध प्रकारचे त्वचा विकार होतात. सोरियासिस आहे, फंगल इन्फेक्शन आहे, एक्झिमा आहे, लायकन प्लॅनस आहे, तर असे वेगवेगळे त्वचा विकार. तर हे त्वचेच्या संदर्भात होणारे जे काही आजार आहेत त्यामध्ये रक्त जे आहे ते दूषित झालेलं असतं. ज्यांना त्वचा विकार आहे त्यांचं डेफिनेटली रक्त हे दूषित झालेलं असतं. त्यांना रक्त शुद्धीकरण करणं, रक्त शुद्ध करून घेणं हे फार फार महत्त्वाचं आहे. यानंतर दुसरं महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे रक्तपित्त. बघा मित्रांनो, जेव्हा आपलं रक्त दूषित व्हायला लागतं त्यावेळी आपल्या शरीरामध्ये पित्तसुद्धा बिघडलेलं असतं. रक्त आणि पित्त ह्यांचा दोघांचा जवळचा संबंध आहे. जेव्हा रक्त बिघडतं त्यावेळी आपल्या शरीरामध्ये पित्तसुद्धा वाढलेलं असतं. तर या दोघांना मिळून एक आजार आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलं आहे तो म्हणजे रक्तपित्त. रक्तपित्त या आजारामध्ये काय होतं की आपल्या शरीरातल्या कुठल्या ना कुठल्या मार्गातून रक्त बाहेर पडतं. काही लोकांना बघा नाकाचा घोळणा फुटतो, नाकातून रक्त बाहेर पडतं. काही जणांना संडासच्या वाटेमधून, संडासमधून रक्त बाहेर पडतं. काही जणांना लघवीमधून रक्त बाहेर पडतं. महिला ज्या आहेत त्यांना पाळीच्या वेळी रक्त जे आहे ते अधिक प्रमाणामध्ये बाहेर पडतं, ब्लिडिंग होतं, मासिक पाळीच्या वेळी ब्लिडिंग जास्त होतं. हे सगळे जे आजार आहेत ते आयुर्वेदानुसार रक्तपित्त या आजाराच्या अंतर्गत येतात. त्यामुळे असे आजार तुम्हाला असतील, असे त्रास तुम्हाला असतील तर डेफिनेटली तुमच्या शरीरामध्ये रक्तसुद्धा बिघडलेलं आहे, ते रक्त शांत करून घेणं तुम्हाला फार फार आवश्यक आहे. यानंतर तिसरं एक लक्षण आहे जे इंडिकेट करतं की तुमचं रक्त दूषित असू शकतं, ते म्हणजे वारंवार मुखपाक होणं. बघा अनेक जणांना तोंड येतं, सारखं तोंड येतं, एक महिना झाला, दोन महिना झाला की तोंडामध्ये बारीक बारीक पुरळ येतात, त्या ठिकाणी दुखायला लागतं, जळजळायला लागतं. विटॅमिन्सच्या गोळ्या घेतल्या की थोडा तेवढ्या तेवढ्या वेळेपुरतं बरं वाटतं, परत काही दिवसानंतर तोंड येतं. तर हे वारंवार मुखपाक होणं, वारंवार तोंड येणं हे रक्तदुष्टी आणि आतड्यांची शक्ती व्यवस्थित नाही याचं द्योतक आहे.
पाचवं आणि एक कॉमन लक्षणसुद्धा रक्त दूषित झाल्यावर आपल्याला दिसून येतं ते म्हणजे जेवल्यानंतर छातीमध्ये जळजळ करणं, विदाह होणं. काही जणांना बघा भयंकर ॲसिडिटी झालेली असते. ज्यावेळी जळजळ करणारी ॲसिडिटी एखाद्या रुग्णाला असते त्यावेळी त्याच्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं असतं आणि त्यासोबत ते पित्त जे आहे ते रक्तसुद्धा दूषित करत असतं. तर अशावेळी पित्त कमी करणारं आणि रक्त जे दूषित झालेलं आहे किंवा रक्त जे उष्ण झालेलं आहे ते शांत करणारं औषधसुद्धा त्या रुग्णाला देणं हे लवकर रिझल्ट मिळवण्यासाठी आवश्यक असतं. यानंतरचं सहावं लक्षण येतं ते म्हणजे डोकेदुखी. काही वेळा डोकेदुखी जी असते ती वातामुळे असते, पण काही वेळा डोकेदुखी जी असते ती रक्त दूषित झाल्यामुळे सुद्धा असू शकते. अशा रुग्णांना आम्ही रक्तमोक्षण करतो. काही आपल्या डोक्यावर पॉईंट्स असतात, त्या पॉईंट्सवर प्रिक करून आम्ही थोडंसं रक्त बाहेर काढतो आणि ते रक्त बाहेर काढल्यावर लगेच त्वरित रुग्णाला उपशय मिळतो. त्यावेळी त्यावेळी आम्ही ओळखतो की ह्या रुग्णाचं जे डोकं दुखतंय ते त्याच्या शरीरामध्ये रक्त दूषित झाल्यामुळे होणारं डोकेदुखी आहे. तर अशावेळी त्याला रक्त शांत करणारी, रक्त शुद्ध करणारी औषधं जी आहेत ती दिली गेली की त्याचं डोकं दुखायचं जे आहे ते हळूहळू थांबायला लागतं, बरं व्हायला लागतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला वारंवार डोकेदुखी होते आणि औषधांनी फरक पडत नाही आहे तर अशावेळी तुम्हाला रक्तमोक्षण आणि रक्तावर काम करणारी आयुर्वेदिक औषधंसुद्धा काही दिवस घेणं हे तुमची डोकेदुखी पूर्ण बरं करून घेण्यासाठी आवश्यक आहे. यानंतरचं सातवं लक्षण मी तुम्हाला सांगतो बघा मित्रांनो, काही जणांना घाम भरपूर येतो, भरपूर घाम येतो आणि त्या घामाला वाससुद्धा चांगला येत नाही, दुर्गंध एक प्रकारचा येतो. तो मनुष्य घरामध्ये आला घामाघूम होऊन की लोकं लगेच सांगतात, अरे किती वास तुझ्या शरीराला येतोय, काहीतरी कर. किंवा असे व्यक्ती जे आहेत ते मीटिंगमध्ये वगैरे गेल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना लगेच तो एक उग्र दर्प जो आहे तो त्यांच्या डोक्यामध्ये जातो आणि सगळे लोकं लांब पळतात. तर खराब वास येणं अंगाला, तर अंगाला खराब वास येणं किंवा काही लोकांच्या तोंडाला सुद्धा घाण वास येतो बघा. तर अशा प्रकारचा एक उग्र गंध जो आहे, खराब वास जो आहे तो तुमच्या शरीराला येत असेल किंवा तोंडाला येत असेल आणि तुम्हाला भरपूर घाम येत असेल तर अशा वेळीसुद्धा शरीरामधलं रक्त जे आहे ते खराब झालेलं असतं आणि उष्ण झालेलं असतं, त्यामुळे हे लक्षण जे आहे ते तुम्हाला येत असतं. तर अशा वेळी रक्त शांत करणारी थंड काही औषधं आणि काही लेप जर तुम्ही लावले तर निश्चितपणे तुम्हाला येणारा घामाचा वास जो आहे किंवा येणारा जास्त प्रमाणात घाम आहे तो सुद्धा मित्रांनो कमी होऊ शकतो. आठवं लक्षण जे आहे ते म्हणजे तुम्हाला जर वात रक्त नावाचा आजार असेल तर त्यामध्ये रक्त तुमच्या शरीरामधलं दूषित झालेलं असू शकतं. काही वेळा कसं होतं की आपल्या शरीरामध्ये वात पण बिघडलेला असतो आणि सोबत रक्त पण बिघडलेलं असतं आणि अशा वेळी वात आणि रक्त हे दोन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात त्यावेळी त्याला आयुर्वेदामध्ये वात रक्त असं म्हटलं जातं. मग हे काय आहे हा वात रक्त आजार?
जे काही आजकाल ऑटो इम्युन आजार आपल्याला दिसतात, जसं की रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, एस एल ई सारखा आजार आहे किंवा सांध्यांच्या संदर्भात असलेले आजार जे आहेत, वाताचे आजार जे आहेत की ज्याच्यामध्ये सांधा सुजतो, सांधा लाल होतो, सांध्यामध्ये भयंकर ठणक निर्माण होते, तर अशा प्रकारचे आजार जे आहेत त्याचं निदान बऱ्याच वेळा आयुर्वेदामध्ये वातरक्त असं केलं जातं. या आजारामध्ये वाताची पण दृष्टी झालेली असते आणि रक्ताची सुद्धा दृष्टी झालेली असते. तर अशा प्रकारचे आजार की ज्यामध्ये सांधेदुखी आहे आणि त्या ठिकाणी सांधा जो आहे तो गरम होतो आणि भरपूर दुखतो, अशा प्रकारच्या आजारामध्ये मित्रांनो रक्त शुद्धीकरण हे सुद्धा करणं अपेक्षित असतं, आवश्यक असतं. त्यानंतरच तो संधिवात जो आहे, वातरक्त जो आहे किंवा सांध्यांचा जो आजार आहे तो चांगल्यापैकी बरा होताना दिसतो. तर निश्चितपणे जर तुम्हाला अशा पद्धतीचा आजार असेल तर तुमचं रक्त जे आहे ते शुद्ध आहे की अशुद्ध आहे, खराब आहे का, हे तुम्ही जवळ तुमच्या आयुर्वेदिक वैद्यांशी संपर्क करून चेक करून घ्यायला हवं आणि तसं असेल तर त्याला व्यवस्थित करणारी औषधं जी आहेत त्यांचं सेवन तुम्हाला काही दिवस करणं अपेक्षित आहे. त्यानंतर नववा जो आजार आहे, त्रास आहे, तो अनेक जणांना असतो आणि लवकर बरा होत नाही. याचं नाव आहे क्रॉनिक अर्टिकेरिया. अंगावर पित्त येणं, अंगावर पित्ताच्या गांधी येणं. काही जणांना बघा अंगावर लाल लाल रंगाच्या अशी पित्ताच्या गांधी येतात आणि भरपूर खाज येते. रात्रीची वेळ झाली की खाज जी आहे ती यायला चालू होते, अंगावर पित्त उठायला लागतं. ॲलर्जीची गोळी एखादी घेतली की ती खाज जी आहे ती एका तासामध्ये कमी होते, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा आहे तसंच खाज जी आहे ती यायला लागते, पुन्हा ॲलर्जीची गोळी पेशंट घेत असतात. असे बरेच दिवस ॲलर्जीचं ॲलर्जीची गोळी जी आहे ती घेण्याचा क्रम जो आहे तो चालू असतो, पण ॲलर्जी बरी होत नसते. तर मित्रांनो अशा वेळी ही जी ॲलर्जी आहे, ही जी खाज आहे ती रक्त अशुद्ध असल्यामुळे सुद्धा होत असते. अशा वेळी रक्त शुद्धीकरण तुम्हाला करून घ्यायला हवं जवळ आयुर्वेदिक वैद्यांकडून, आणि ते केल्यानंतर रक्त जर तुमचं साफ झालं, रक्त प्रसादन झालं तर ती खाजसुद्धा मित्रांनो तुमची जी आहे ती हळूहळू बरी होऊ शकते. तर अंगावर तुमच्या खाज येत असेल तर तुम्हाला रक्त अशुद्ध जे आहे तुमच्या शरीरात ते असू शकतं आणि त्याप्रमाणे तुम्हाला डाएटसुद्धा घेणं हे फार फार आवश्यक आहे. रक्त अशुद्धीचं दहावं लक्षण जे तुम्हाला मी सांगणार आहे ते स्वभावाच्या अनुषंगाने आहे. काही जण बघा की चटकन रागावतात, थोडंसं जरी मनाच्या विरुद्ध झालं की त्यांना भयंकर राग येतो आणि तो राग लवकर कमी होत नाही. आता काही जण असतात त्यांना कसं की राग आला आणि एक दोन मिनिटांमध्ये राग जातो सुद्धा, पण काही व्यक्ती असतात की ते राग डोक्यामध्ये इतका भरून ठेवतात की दिवसभर त्यांची चिडचिड जी आहे ती चालू असते. ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये रक्त हे गरम झालेलं असतं, उष्ण झालेलं असतं, त्याचा जो पडसाद आहे तो आपल्या मेंदूवर पण मित्रांनो उमटत असतो आणि त्यामुळे अशा व्यक्तींना राग भरपूर येतो.
क्रोध प्रचुरता असा शब्द आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये रक्त हे दूषित झालेलं असतं अशा व्यक्तींना भयंकर राग येतो. तर असा जर राग तुम्हाला येत असेल तर काही एखादं तेल आहे रक्त शांत करणारं आणि काही औषधं आहेत, ती औषधं जर तुम्ही घेतली तर हा राग येण्याची जी काही तीव्रता आहे, जे काही प्रमाण आहे ते निश्चितपणे मित्रांनो कमी होऊ शकतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने आयुर्वेदानुसार जर तुमच्या शरीरामध्ये रक्त दूषित झालेलं असेल तर ही लक्षणं निर्माण होऊ शकतात. आता आयुर्वेदामध्ये रक्त शुद्धीकरण करण्यासाठी काय काय केलं जातं त्याबद्दल अगदी थोडक्यात सांगतो. आयुर्वेदामध्ये जर रक्त दूषित झालेलं असेल तर चार गोष्टी करा असा उल्लेख आयुर्वेदाच्या पुस्तकांमध्ये, ग्रंथांमध्ये आढळतो. त्यातलं पहिलं गोष्ट जी आहे ती म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये रक्त दूषित झालेलं असेल तर तुम्हाला लंघन करणं आवश्यक आहे, म्हणजे उपवास करायला हवा. हलके पदार्थ खाऊन तुम्हाला एक दिवस जो आहे तो राहायला हवा. आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा तुम्ही थोडा उपवास करू शकता. यानंतर दुसरं महत्त्वाचं कर्म आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे ते म्हणजे विरेचन करून घ्यायला हवं. जेव्हा आपल्या शरीरामध्ये रक्त दूषित झालेलं असतं त्यावेळी पित्तसुद्धा वाढलेलं असतं. अशा वेळी आपल्या शरीरामधलं दूषित पित्तसुद्धा बाहेर काढून टाकणं हे आवश्यक असतं. तर अशा वेळी तुम्ही जवळ आयुर्वेदिक वैद्यांना भेटून विरेचन नावाचं पंचकर्म आहे ते सुद्धा करून घेऊ शकता. तुम्हाला जे काही व्याधी मी सांगितले, जे काही दहा लक्षणं सांगितली त्याच्यामध्ये शरीरामधलं रक्त जे आहे ते दूषित झालेलं असतं, खराब झालेलं असतं आणि गरमसुद्धा झालेलं असतं, उष्ण झालेलं असतं. तर अशा वेळी हे दूषित रक्त थोडंसं बाहेर टाकण्याची प्रक्रिया जी आहे तीसुद्धा करणं आवश्यक असतं. त्याला आयुर्वेदानुसार रक्तमोक्षण असं म्हटलं जातं. तर एक चाळीस पन्नास साठ एम एल इतकं रक्त जे आहे ते थोडंसं रक्त आयुर्वेदिक वैद्य जे आहे ते नसेमधून नसेमध्ये निडल टाकून बाहेर काढतात, त्याला रक्तमोक्षण असं म्हटलं जातं. याची माहितीसुद्धा तुम्ही जवळ आयुर्वेदिक वैद्यांना भेटून नीट करून घेऊ शकता. तर हे रक्तमोक्षणसुद्धा करणं काही वेळा आवश्यक ठरतं. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट आहे जी आयुर्वेदामध्ये रक्तशुद्धीकरणासाठी केली जाते ती म्हणजे वेगवेगळी औषधं जी आहेत, रक्तशुद्धीकरणासाठी वेगवेगळी औषधं आहेत, जसं की प्रवाळ आहे, सारिवा आहे, मंजिष्ठा आहे, अशा प्रकारची औषधं आयुर्वेदिक वैद्य, आयुर्वेदिक डॉक्टर जे आहेत ते काही दिवस चालवतात. त्याने रक्त जे आहे ते थंड होतं, शांत होतं आणि शुद्ध होतं. आता मी तुम्हाला एक रक्तशुद्धीकरण करण्यासाठी काढ्याचं नावसुद्धा सजेस्ट करून देतो. बघा, हे औषध जे आहे ते तुम्ही जवळ तुमच्या आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने रक्तशुद्धीकरण करण्यासाठी वापरू शकता. या काढ्याचं नाव आहे महामंजिष्ठादी काढा. हा काढा अनेक जण वापरतात रक्तशुद्धीकरण करण्यासाठी. आयुर्वेदिक वैद्य जे आहेत ते एखाद्या रुग्णामध्ये जर रक्त खराब झालेलं असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी एक महिना दोन महिना अशा स्वरूपात हा काढा चालवतात. तुम्हीसुद्धा तुमच्या जवळच्या तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्या. हा व्हिडिओ बघून डायरेक्ट हा काढा दुकानामधून घेऊन वापरू नका, कारण प्रत्येकाच्या कंडिशन्स ह्या वेगवेगळ्या असतात. खरोखरच तुमचं रक्त दूषित झालेलं आहे की नाही याचं निदान जे आहे ते आयुर्वेदिक वैद्यच करू शकतात. त्यामुळे हा या काढ्याचं नाव जे आहे ते माहितीसाठी तुम्ही वापरा. हा काढा डायरेक्ट हा व्हिडिओ बघून घेऊ नका. महामंजिष्ठादी काढा जो आहे तो रक्तशुद्धीकरण करण्यासाठी आयुर्वेदिक वैद्य जे आहेत ते वापरतात. तर मित्रांनो, हा रक्ताबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की कळवा.
या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. अनेकानेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही खाली शेअरचं बटन आहे त्या शेअरच्या बटनवर क्लिक करून शेअरसुद्धा करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर सोमवार ते शुक्रवार रात्री पावणे दहा वाजता आपण लाईव्ह सेशन्स, लाईव्ह स्ट्रीमिंगसुद्धा घेत असतो. ते तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर खाली व्हॉट्सॲपचा एक ग्रुपची लिंक मी पाठवलेली आहे, लिंक जी आहे ती मी जोडलेली आहे, त्या लिंकवर सुद्धा तुम्ही क्लिक करून तो व्हॉट्सॲपचा ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. आता इथेच थांबतो, पुढच्या वेळी एखादा नवीन विषय आपल्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.